महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्याचा दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा मिळत नसल्याने कळमनुरी येथील शेतकरी मित्र अजितदादा मगर आणि शेतकरी यांनी पीक विमा मिळावा यासाठी एकोणतीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन हिंगोली जिल्ह्याचा दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा द्यावा यासाठी निवेदन शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आले. हिंगोली जिल्ह्याचा दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा शासनाच्या उदासीनतेमुळे मिळत नाही असे मगर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळणार असे सांगण्यात आले, परंतु दोन हजार तेवीसचा पीक विमा रद्द झाल्याची बातमी कळताच मी आणि आमचे शेतकरी बांधव यांनी पीक विमा मिळावा यासाठी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देऊन बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने आम्ही सर्व शेतकरी बांधव एक फेब्रुवारी रोजी अकरा वाजता दरम्यान बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. शेतकऱ्यांना पीक विमा द्या ही आमची महत्त्वाची भूमिका असून सर्व शेतकऱ्यांचा शासनाने एक रुपया पीक विमा भरून घेऊन देखील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा मात्र अद्यापही दिला गेला नाही. वाशिम, नांदेड, परभणी अशा जिल्ह्यांना पीक विमा लागू होतो, दुष्काळ अनुदान दिले जाते, परंतु हिंगोली जिल्ह्याला मात्र पीक विमा काही भागातच मिळतो, काही भागात दुष्काळ सुद्धा अनुदान मिळते, अशी परिस्थिती आहे. परंतु दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा मात्र शेतकऱ्यांना देता देता डावलण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी एक जानेवारीपासून आम्ही सर्व शेतकरी बेमुदत उपोषणावर बसलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भजन कीर्तन टाळ मृदुंगाच्या निनादात भजन गाऊन पीक विमाची मागणी केली जात आहे. जोपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या अनेक मागण्या आहेत, पण सर्वात महत्त्वाची मागणी ही आमची पीक विम्याची आहे. दोन हजार तेवीस चोवीसचा खरीपचा जो पीक विमा आहे तो सर्व शेतकऱ्यांनी शासनानेच एक रुपयाला एक रुपया भरून विमा काढा अशी योजना केली. त्या योजनेत आम्ही सर्वजण अतिशय त्या योजनेचं स्वागत केलं आणि प्रत्येकाने जे पहिले तीस चाळीस टक्केच लोक विमा भरत होते, तर या एक रुपये जेव्हापासून विमा केला तेव्हापासून शंभर टक्के लोकांनी विमा काढायला सुरुवात केली आणि ती शंभर टक्के लोकांनी जो विमा भरला, परंतु त्यानंतर पुढे या विम्याचं कुठलंच शासनाने काही त्याची दखल घेतली नाही आणि निसर्गानेही खूप अवहेलना शेतकऱ्याची केली. अशी आशा होती शेतकऱ्यांना की आपल्याला यावर्षी नक्कीच पीक विमा मिळेल आणि त्या अनुषंगाने आम्ही वाट बघत होतो, परंतु जिल्हा प्रशासन, तालुका जे कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी ते आहेत, त्यांचे कर्मचारी येऊन त्यांनी पीक पाहणी प्रयोगसुद्धा केले, पिकाच्या आणेवाऱ्यासुद्धा जाहीर केल्या, परंतु कुठलीच आतापर्यंत मदत आम्हाला मिळाली नाही.
मागच्याच आठवड्यात कळाले की आपला हिंगोली जिल्ह्याचा तेवीस तेवीस चोवीसचा खरीपचा पीक विमा हा परत गेलेला आहे काही कारणास्तव. म्हणून भाऊंना आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असं कळवलं असता आमचे शेतकरी मित्र अजित भाऊ मगर यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्यांच्या या निर्णयाशी आम्ही ठामपणे त्यांच्या मागे उभे आहोत.
हा, मी युवराज दळवी, राहणार कुरुंदा येथून अ, साहेबाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि खरीप विमा भेटण्यासाठी आपल्या हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याला बी भेटला नाही, त्याच्यामुळं जिल्ह्याला पूर्ण क खरीप पीक विमा भेटावा अशी आमची आंदोलन पूर्ण आंदोलकाची अपेक्षा आहे.
जिल्ह्याचा खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा जिल्ह्यात दुष्काळ पडूनही प्रशासनाच्या आणि कंपनीच्या हेकेखोरीमुळे आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला मिळाला नाही. वास्तविक पाहत असताना मराठवाड्यात असो किंवा महाराष्ट्रात असो, बाकीचे जे आमच्या हिंगोली जिल्ह्यालगतचे जे जिल्हे आहेत, तिथं परभणी आहे, वाशिम आहे, नांदेड आहे, इथे कुठे अग्रिम पीक विमा लागू झाला, कुठं शेतकऱ्याने वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा लागू झाला, तर कुठं सरसकट पीक विमा लागू झाला. परंतु हिंगोली जिल्ह्याच्या शेतकऱ्याला नाही अग्रिम भेटला, नाही वैयक्तिक क्लेमचा विषय झाला, नाही सरसकट पीक विम्याचा विषय झाला. एकीकडे सरकार हिंगोली जिल्ह्यात दुष्काळ पडला म्हणून काही महसूल मंडळाला सरकारी मदत दिली, म्हणजे ज्याला आपण अनुदान म्हणतो. मग ज्या महसूल मंडळाला अनुदान दिलं म्हणजे याचा अर्थ तुम्ही सिद्ध करून दाखवलं की इतकं दुष्काळ पडला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.